नमस्कार, महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींचं आपल्या TV6 Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत आनंदाची बातमी आज आपण बघणार आहोत. सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. बघा, ज्या डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची आपल्याला प्रतीक्षा होती तो हप्ता वाटपाच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहे. बघा, या संदर्भातील स्वतः ही माहिती माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. त्यामुळे ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर सर्व डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहोत. बघा, मुख्यमंत्री यांनी डिसेंबरचा हप्ता कधी भेटेल हे सांगितले आहे. त्याचबरोबर तुम्हाला 1500 रुपये तर भेटणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला 950 सुद्धा मिळणार आहे. आता हे 950 रुपये नेमके कोणाला मिळणार हे आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली माहिती. तर बघा, इथे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता, तो आपल्याला कधी मिळणार आहे, इथे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली आहे ही माहिती की आपल्याला तो डिसेंबरचा हप्ता तो आपल्याला कधी मिळणार आहे, अशी सर्व माहिती त्यांनी सांगितलेली आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजनेबद्दल ती संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि जर तुमच्या काही समस्या असतील लाडकी बहीण योजनेबद्दल तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीत महत्त्वाचा फॅक्टर ठरली. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले आहे. तर बघा, ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा असा फॅक्टर ठरली आहे महायुतीसाठी आणि लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे आश्वासन स्वतः महायुती सरकारने दिलेले आहे. अशातच या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे, तो म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर बघा, इथे एक महत्त्वाची अशी माहिती आहे की जो आपल्याला डिसेंबरचा हप्ता आहे तो आपल्याला कधी भेटणार आहे, असा जो प्रश्न ह्या सर्व लाडक्या बहिणींना पडलेला आहे. कारण आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मुख्यमंत्री ठरले आणि मंत्रिपदसुद्धा वाटप झालेले आहे, पण अजूनसुद्धा जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे तो आपल्याला भेटला नाही. आता इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत अत्यंत महत्त्वाची अशी माहिती जाहीर केलेली आहे. तर बघा, आता या संदर्भात जेव्हा विरोधकांनी प्रश्न विचारला की तुम्ही लाडक्या बहिणीचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो तुम्ही लाडक्या बहिणींना कधी पाठवणार आहे, त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत अत्यंत महत्त्वाची अशी माहिती जाहीर केलेली आहे. आता ते नेमके काय म्हणाले आहे तेच आपण बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघा, अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1500 रुपयांचे 2100 रुपये करणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले होते. तर बघा, जेव्हा विधानसभेच्या निवडणुका चालू होत्या तेव्हा महायुती सरकारने जे सांगितलेलं होतं की जर आमचं सरकार पुन्हा आलं सत्तेमध्ये तर आम्ही जो लाडक्या बहिणींना आता 1500 रुपये देत आहोत तोच 1500 रुपयांचा हप्ता आम्ही 2100 रुपये करू असं आश्वासन महायुती सरकारने दिलेले होते. विधानसभेच्या पहिल्याच दिवशी नव्या सरकारने लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय जाहीर केला जातो. बघा, आता काय झालं होतं की जसं विधानसभेच्या पहिल्याच दिवशी काय झालं होतं की नवं जसं सरकार आलं, महायुतीचं सरकार, या सरकारने लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठा असा महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता.
हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेतील अनुदान 1500 रुपयांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी निवडणूक जाहीरनाम्यात दिलेलं होतं. तर बघा, हिवाळी अधिवेशनात काय झालेलं होतं की लाडकी बहीण योजनेचे जे अनुदान आहे 1500 रुपये, हे 1500 रुपयांवरून 2100 रुपये करू असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केलेलं होतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी 35,788 कोटींच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तर बघा, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काय झालेलं होतं की 35,788 कोटींची जी पुरवणी आहे ह्या मांडण्यात आलेल्या होत्या. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची जी तरतूद आहे ही तरतूद करण्यात आलेली आहे. यानंतर आता लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याची माहिती देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. बघा, आता लाडकी बहीण योजनेचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो आपल्याला कधी भेटणार आहे याची स्वतःची माहिती आहे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. महायुती सरकारने सुरू केलेली एकही योजना बंद होणार नाही, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. तर बघा, त्यांनी ते एक महत्त्वाचा असा पॉईंट सांगितलेला आहे की ही जी योजना आहे ही लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे, बंद होणार नाही आणि ज्या ज्या आम्ही योजना चालू केलेल्या आहे याच्यामागे त्या सर्व योजना सुरू राहणार आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलेलं आहे. तर बघा, तुम्हाला ज्या गोष्टीची आतुरता होती की बाबा आपल्याला डिसेंबरचा हप्ता कधी भेटणार आहे, तर इथे स्पष्टपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जसं ही अधिवेशन संपेल, म्हणजे आज अधिवेशन संपणार आहे, अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळणार असल्याचं त्यांनी सभागृहात ते स्पष्टपणे सांगितलेले आहे. लाडकी बहीण ही योजनेच्या निकषात कोणत्याही प्रकारे बदल करण्यात आलेला नाही. तर बघा, त्यांनी दुसरे जे महत्त्वाचं असं सांगितलेलं आहे की जी लाडकी बहीण आहे या लाडकी बहीण योजनेच्या निकषात कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. यामुळे ज्यांनी अर्ज केला त्या सर्वांना पैसे मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, ज्या महिलांनी इथे अर्ज केलेला आहे अशा सर्व महिलांना इथे या योजनेचे पैसे मिळणार आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची छाननी सरकार करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, इथे दुसरी जी महत्त्वाची माहिती आपल्या समोर आली ती म्हणजे ज्या लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे अशा फॉर्मची आता छाननी होणार असल्याची माहिती आपल्या समोर आली आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी कार आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही असं सांगण्यात येत आहे. तर बघा, इथे काय सांगण्यात येत आहे की ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न आहे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे आणि ज्यांच्या घरी चारचाकी म्हणजे फोर व्हीलर आहे, त्यांच्या घरी कार आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुद्धा सांगण्यात येत आहे.
जुलै 2024 पासून लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. तर बघा, जुलै 2024 पासून म्हणजे जे अधिवेशन झालं होतं पहिलं, या अधिवेशनामध्ये ह्या योजनेची घोषणा केलेली होती जुलैमध्ये. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र भगिनींना दरमहा 1500 रुपये ते त्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. तर बघा, या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरला होता आणि ज्या महिलांचे अर्ज इथे अप्रूव्ह झाले होते अशा महिलांना, अशा माता भगिनींना इथे दर महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार होते आणि त्यांना ते दिलेसुद्धा. ज्या महिलांचा आधार लिंक झालेला आहे अशा महिलांच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये प्रमाणे म्हणजे जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे जे सर्व हप्ते म्हणजे 7,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. 5 हप्त्याचे 1500 रुपये याप्रमाणे 3 महिन्यांचे मानधन तसेच 3000 रुपयांच्या दिवाळी बोनस देखील लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर बघा, ज्या आधी म्हणजे विधानसभेच्या निवडणुका लागायच्या आधी सरकारने काय केलेलं होतं की जे आपले माजी मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे यांनी पहिलेच काय केलेलं होतं की जो ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे म्हणजे 3000 रुपये, 1500 प्लस 1500 असे 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले होते दिवाळीच्या आधी, म्हणजे भाऊबीजेची ओवाळणी म्हणून त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले होते. आता राहिला फक्त आपला डिसेंबरचा हप्ता, तर तो हप्ता आपल्याला कधी भेटणार आहे हे सुद्धा इथे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे की जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे तो आपलं जसं अधिवेशन संपेल त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहे की जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करणार आहोत. म्हणजे ते एकंदरीत आपल्याला कळतं की जसं आता आज अधिवेशन संपेल आणि अधिवेशन संपल्यानंतर लगेचच म्हणजे उद्यापासून का होईना आपल्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होऊ शकते. आता नेमके 1500 रुपये येतील की 2100 रुपये येतील हे अजून स्पष्टपणे झालेलं नाही. त्यामुळे आता तो सुद्धा आपल्याला एक महत्त्वाचा पॉईंट आहे की आता आपल्याला हे जे सरकार आहे आता आपल्याला 1500 रुपये टाकेल डिसेंबरच्या हप्त्याचे का 2100 रुपये टाकेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तशी ही माहिती आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा कळेल की जो आपला डिसेंबरचा हप्ता आहे तो हप्ता आपल्याला आता लवकरात लवकर मिळणार आहे. तर आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आता भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, take care, all the best.